नमस्कार मित्रांनो, तर आज आपल्या कपाशीला जवळपास 90 दिवस पूर्ण झाले आहेत. तसे तर 26 तारखेलाच 90 दिवस पूर्ण झालेले होते. आपली लागवड जी आहे ती 28 जून 2025ची आहे. आता कालचा म्हणजे दिनांक 27 सप्टेंबरचा जो पाऊस आहे तो खूप अति जास्त होता, अतिमुसळधार पाऊस होता. आणि आपण बघू शकता अशा प्रकारे हे जे कपाशी झाड आहे ते वाकलेले आहेत आणि हा जो पाऊस आहे हा नुकसान करणारा आहे. आणि आपली कपाशी जी आहे ती आता जवळपास 3.5-4 फूट एवढ्या हाईटची आहे. तर पावसामुळे आपण बघू शकता कुठं कुठं हे जे झाडाचे पानं आहेत ते असे पिवळे होऊन गळून पडत आहेत, कारण की या भागातून जे पावसाचं पाणी आहे ते असं वाहत येते अशा प्रकारे. तर हे खालच्या साईडने पूर्ण झाडं खराब झालेले आहेत. आता पावसामुळे होणारं नुकसान वेगळं, त्यानंतर या भागात रानडुकरं जे आहेत त्यांचा पण खूप जास्त त्रास आहे. म्हणजे जे पकलेले बोंड आहेत ते खूप जास्त प्रमाणात ते खात आहेत. हे बघा, पावसामुळे हे असे झाडं तुटून पडलेले आहेत, वाकलेले आहेत आणि हे बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतात होत असेल असं. तर अशा प्रकारचं नुकसान सध्या या पावसामुळे होत आहे. आणि रानडुकरं पण इकडे बऱ्याच प्रमाणात जे पकलेले बोंड आहेत ते खात आहेत, ते एक वेगळं. तर ही आपली पारंपरिक पद्धतीने लावलेली कपाशी आहे, सध्या अशा प्रकारची आहे. तर जास्त पाऊस जर झाला तर ही सुद्धा खराब होऊ शकते, कारण की पावसामुळे पातेगळ, त्यानंतर बुरशीजन्य रोग हे असे येऊ शकतात. कपाशीला जास्तीत जास्त सूर्यप्रकाश आवश्यक असतो. जेवढा जास्त सूर्यप्रकाश मिळेल तेवढं त्यांचं अन्नद्रव्य तयार होईल आणि तेवढ्याच प्रमाणात त्याची जी बोंड आहेत ते परिपक्व होतील. आणि ह्या अशा ढगाळ वातावरणामुळे हे जे पीक आहे हे खराब होत आहे आणि त्यात सततचा पाऊस, कुठं कुठं कपाशी जी आहे ती पिवळी होत आहे. आणि हे बघा, हे अशा प्रकारे बोंडसुद्धा खराब होत आहेत. हे बघा, एकतर हे खाल्लेलं असू शकते किंवा मग हे सडलेलं असू शकते. तर आता हे मला एक दिसलं, अशा प्रकारचे खराब झालेले बोंड या ठिकाणी मोठ्या प्रमाणात असू शकतात. तर आता हा आपला पारंपरिकचा प्लॉट आहे.
जर पाऊस बंद झाला, चांगला ऊन पडलं तर हा प्लॉट चांगला होऊ शकतो, अन्यथा जर असाच पाऊस सुरू असला तर हा प्लॉटसुद्धा आपला खराब होऊ शकतो. आता यावर्षी पाऊस जरा जास्तच आहे आणि तो पण अतिमुसळधार पाऊस. कालचा पाऊस तर एकदम भयानक होता, आपण बघू शकता. आणि आत्ता आपण जात आहोत आपल्या अमृत पॅटर्नच्या प्लॉटमध्ये, जो आपण 4-6-1 या लागवडीच्या अंतरात लावलेला आहे. तर या दिशेनं असा उतार आहे, त्याच्यामुळे पावसाचं पाणी जे आहे ते असं वाहत खाली येतं. आणि इकडे आपला जरा पाट आहे शेतात, तर इकडे आपण बघू शकता कशा प्रकारे वाहून निघालेला आहे. आणि हे बघा, एवढी फसन सध्या शेतात आहे. आणि इकडे पण हे आपले झाडं जे आहेत, जे आधी चांगल्या प्रकारे उभे झालेले होते, ते असे कोलमडून पडलेले आहेत पाटात. बघा, हे 2-3 तास जे आहेत ते चांगलेच खराब झालेले आहेत, पूर्णपणे हे उद्ध्वस्त झाले आहेत. बघा, एवढा जास्त प्रमाणात पाऊस आलेला आहे. याआधी हे झाडं जे आहेत हे असेच पडलेले होते, पण त्यांना मी पुन्हा उभं केलेलं होतं. त्याच्या बुडात माती दाबलेली होती तर ते सरळ झालेले होते. पण आता हा जो कालचा पाऊस आहे याच्यामुळे हे पूर्ण गळून पडले. बघा, मोठे मोठे झाडं आहेत, याला पण चांगले 10-10 12-12 बोंड आहेत. एकतर त्या बोंडांचं वजन आणि हा पाऊस, हे बघा अशा प्रकारे पूर्ण त्याचे मुळं जे आहे ते उघडे पडलेले आहेत. तर ठीक आहे, हे झालं आपलं नुकसान. तर आता आपला जो प्लॉट आहे 4-6-1 या लागवडीच्या अंतरातला अमृत पॅटर्न पद्धतीने लावलेला, तर आपण त्यामध्येच आहोत. आता वरच्या भागात आपण जाऊया. बघा हे कशा प्रकारे इथं पाणी थांबलेलं असेल, कारण की पाऊस एवढा भयानक होता की जवळचं सुद्धा काही दिसत नव्हतं पावसामुळे. चांगल्या प्रकारचं नुकसान या ठिकाणी मला दिसत आहे. आणि त्यात बघा, आता ही कपाशी जी आहे तिला खालून 1 ते 1.5 फुटापर्यंत काहीच लागणार नाही, कारण की इथंसुद्धा पाणी थांबलेलं असेल.
बघा हे कशा प्रकारे खराब झालं. तर ठीक आहे, आता हे तर होणारच, निसर्ग आहे शेवटी. आता आपण जाऊया आपल्या वरच्या भागात. तर आपली जी कपाशी आहे अमृत पॅटर्न पद्धतीने लावलेली, तर सध्या अशा प्रकारची तुम्हाला दिसत आहे. आता हा जो आहे हा 4चा पट्टा आहे आणि हा 6चा पट्टा आहे. तर आपल्या कपाशीची उंची सध्या 3.5-4 फूट आहे. आपण बघू शकता कुठं कुठं 3.5 फूट, कुठं 4 फूट. आणि जो झाडाचा आकार आहे तो बघा, आपण बघू शकता ब्रांचिंग जरा चांगली आहे, पारंपरिक पद्धतीपेक्षा केव्हा पण ब्रांचिंग चांगली आहे. आणि झाडं जे आहेत ते असे डौलदार आहेत. पण हा जर पाऊस असाच सुरू राहिला तर होणारं नुकसान हे खूप जास्त असू शकते. आता या ठिकाणी बघा, हे काल जेव्हा मी बघितलं तेव्हा हे अंतर जे आहे असं मिळालेलं नव्हतं, पण कालच्या पावसामुळे हे जे झाडं आहेत हे या डाव्या बाजूला झुकलेले आहेत आणि त्याच्यामुळे हे जे अंतर आहे पॅक झालं. अजून आपण आपल्या कपाशीची दाबणी केलेली नाही. दाबणी म्हणजे जे जोडपट्टा आहे म्हणजे 4 फुटाचा, यामधले झाडं आपल्याला इकडल्या बाजूला 6 फुटाच्या पट्ट्यात टाकायचे असतात. त्याला खालून पायाने दाबायचं असते आणि बुडात माती लावायची असते. तर ते आपलं बाकी आहे. आता एवढ्या पावसात एवढ्या चिखलात ते काम शक्य नाही. त्याच्यामुळे जेव्हा वापसा येईल, म्हणजे जमिनीला जेव्हा पोपळा येईल तेव्हा ते काम करायचं आहे. तर अशा प्रकारे सध्या आपला प्लॉट आहे. प्लॉट सध्या बऱ्यापैकी आहे, फार चांगला असं म्हणता येणार नाही, पण समाधानकारक आहे. आणि हे बघा, हे असे मोठे मोठे झाडं जे आहेत ना ते कोलमडून पडलेले आहेत. का तर ह्या पावसामुळे. फक्त हा पाऊस बंद झाला पाहिजे मित्रांनो. पाऊस बंद झाला ना तर सर्व शेतकऱ्यांना धीर येईल आणि जे काही शेतीचे कामं आहेत, जेवढं कष्ट आतापर्यंत केलं आहे त्या कष्टाचं चीज होईल. तर बघा, हा आपला अमृत पॅटर्न पद्धतीने लावलेला प्लॉट 28 जून 2025ची लागवड आहे. आणि हा जो आहे हा 6चा पट्टा आहे आणि बाजूला 4चा पट्टा आहे. तर आतापर्यंत याला खताचे 4 डोस झाले आहेत, 5वा डोस द्यायचा होता, पण ह्या पावसामुळे ते पाचवा डोस देणं जमत नाही आहे, कारण की खत दिल्यानंतर जर असाच एकदम अति जास्त पाऊस झाला तर आपलं जे रासायनिक खत आहे ते वाहून जाऊ शकते. हे बघा, अशा प्रकारचे याला पातं वगैरे आहेत आणि हे पातगळ पण सध्याच्या काळात होत आहे. बघा, हे या पावसामुळे आणि सततच्या ढगाळ वातावरणामुळे. तर मित्रांनो, हे एक छोटंसं अपडेट होतं, ज्यामध्ये आपण आधी पारंपरिक पद्धतीने लावलेला प्लॉट बघितला, जो आपला 3 बाय 1 या लागवडीच्या अंतरात आहे. त्याची लागवडसुद्धा आपण 28 जून 2025ला केलेली होती. आणि आपला हा अमृत पॅटर्न पद्धतीचा प्लॉट, ज्यामध्ये आपलं लागवडीचं अंतर जे आहे ते 4-6-1 आहे. म्हणजे हा जो पट्टा आहे हा 4चा आहे, मधलं अंतर जे आहे दोन तासांमधलं अंतर हे 4 फुटाचं आहे, हे 6 फुटांचं आहे आणि दोन झाडांमधलं अंतर जे आहे हे 1 फुटाचं आहे. आता यामधले जे उभाट वाढणारे झाडं असतात, वान झाडं असतात, नर झाडं असतात, ते आपण बऱ्यापैकी काढलेले आहेत. तरीसुद्धा काही ठिकाणी अशा प्रकारचे झाडं ज्यांना फार फळफांद्या गळफांद्या नाहीत ते आपल्याला काढायचे आहेत. आता हा जेव्हा पाऊस बंद होईल, जमिनीला वापसा येईल, त्यावेळेस आपल्याला ते काम करायचं आहे. बघू शकता. आणि आपला प्लॉट जो आहे तो जिल्हा अमरावती, तालुका दर्यापूर आणि गावाचं नाव आहे बोराळा. धन्यवाद.